सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर केवढं आभाळ आलं आहे बघा सकाळी सकाळी. पाऊस पाहिजे पण पाऊस काही येत नाही आहे. हे बघा, इकडे सगळं मी धूर केलेला आहे, कारण काय होतं सकाळी सकाळी डास खूप चावतात, म्हणजे गायींना पण माशा वगैरे चावतात आणि आम्हाला पण काम करून देत नाहीत. मग आत्ता उठलं की आधी धूर करायचा आणि रानातून आलं की धूर करायचा, असं चालू आहे माझं. तर रानात काम चालू आहे, टॅमॅटो खुरपायचं. अजून काय टॅमॅटो खुरपून झाले नाहीत. एवढा धूर धूर केला तरच आम्हाला डास चावत नाहीत, नाहीतर काय होतं बसूनच देत नाहीत, काही कामं करून देत नाहीत. सकाळची तर कामं भरपूर असतात, सगळीकडे झाडलोट करायची असते आणि भांडी असतात रात्रीची, ती पण घासायची असतात. त्याच्यामुळे काय होतं आधी धूर केलेलाच बरा असतो. किती सुंदर वातावरण आहे बघा, सकाळी सकाळी पक्ष्यांचा आवाज, आमच्या कोंबड्या ह्यांचं सगळं चालू असतं. किती भारी वाटतं ना ऐकायला. तर चला घेऊया सगळी कामं उरकून पटपट, झाडलोट, भांडी, कारण परत स्वयंपाकाला लागायचं आहे. मी इकडे घातलेले तर रात्री हुलगे भिजत, हे बघा छान भिजलेत, मोड आल्यावर पण खूप छान होतात. पण आता मी काय करणार आहे, ह्याच्या दोन मिक्स हुलगे आहेत आता शिजत घातलेत, थोडंसं मीठ घालते वरून, म्हणजे बाकीची कामं होसपर्यंत हे आरावरती शिजत आहेत. आज बनवायची आहे पातळ हुलग्याची भाजी. ते काय करणार मी नंतर शिजवून घेणार आणि फोडणीला घालणार कांदा, टॅमॅटो, लसूण, कोथिंबीर घालून. इकडे माझ्या चपात्या झाल्यात. आत्या मला टॅमॅटो चिरून देत आहेत, त्या अजून ताई आलेल्या नाही आहेत. मग तोपर्यंत मला तुला टॅमॅटो चिरून देते, चटणी बनवूया तव्यामध्ये. आता मी दोन तीन भाकरी करून घेते आणि आमटीला फोडणी तिकडे शिजलेत आता हे हुलगे, तर त्याला फोडणी घालते आणि नंतर मग आवरायची बाकीची कामं आणि मग जायचं ह्यांच्यासोबत खुरपायला. तोपर्यंत आत्या पुढे जाणार आहेत. मी इकडे बघा हुलगी छान अशी शिजलेली आहेत. तर तुम्ही कशी करता हुलग्याची भाजी ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय घालता ते पण सांगा. रानामध्ये मी नंतर गेले तर बघा इकडचं सगळं खुरपायचं झालं आहे. आता गवत गोळा करायचं, परत दुसरं नवीन ह्याच्यावर बसायचं पातेला, इकडचं राहिलेलं आहे खुरपायचं पूर्ण. आज दिवसभर खूप ऊन होतं आणि इकडे खुरपून बघा महिना पण झाला नाही तर केवढं गवत आलं आहे. तर म्हणून म्हणलं आधी खुरपायचं, कारण टॅमॅटो बांधायची आहेत, तुरी खुरपायची आहेत, बरीचशीच कामं आहेत, पण हे एकच कामाला वेळ लागला आहे, त्याच्यामुळे बाकीची कामं तशीच राहिली आहेत. मी आता हे पूर्ण गवत गोळा करते. आज शेळ्यांना ह्यांनी काय केलं होतं, सकाळी खूप सारी शेवरी आणली होती. मग आज काय हे गवत आहे ना, आधी मी टाकून आली त्यांना येताना शेवरी. आता आम्ही जेवायला जाणार आहोत, कारण जेवणाच्या हे जेवणाची सुट्टी झाली आहे. मग हे सगळं गवत मी घरी घेऊन जाते वासराला, वासरू खाईन. मग छान दुपारची जेवणाची सुट्टी. तर जेवणात प्रत्येकाच्या खूप छान छान भाज्या, आमची हुलग्याची टॅमॅटोची चटणी, एका ताईची आहे मटकीची, इकडे बघा ही मी टॅमॅटोची चटणी सगळी घेऊन आली आहे, मटकीची भाजी आहे. इंदू मावशीने काल जी रानात खुरपताना भाजी होती ती घेऊन आलेली आहे. आणि इकडे बघा असं बसलो आम्ही जेवायला. काळ्याला दिली भाकरी. येताना काय केलं मी मांजरांना चपाती देऊन आली, पण एक मांजर माझ्यासोबत आले. इकडे गणेश पण आहे आज आमच्यासोबत जेवायला, कारण त्याला पण काय होतं रानात जेवायला खूप आवडतं. मुळा पण घेतला तोंडी लावायला. आणि हे बघा ही माझ्यासोबत रानात आली, आता जात नाही इथून आमच्याजवळ. तर त्याला काय होतं, घरी तो जेवण केलं त्याच्या पप्पांनी त्यांनी, पण त्याला आमच्यासोबत जेवायला खूप आवडतं रानामध्ये. मग कसा वाटला आमचा जेवणाचा व्हिडिओ? बऱ्याच दिवसांनी मी म मोठ्या व्हिडिओमध्ये जेवणाचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर कसा वाटला जेवणाचा व्हिडिओ, आमच्या भाज्या ते सगळ्या तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर खूप साऱ्या भाज्या आहेत आणि आज आम्ही चौघी जेवायला आहोत, कारण आज ते दादा नाही आहे, त्यांची काही कामं संपलेली आहेत त्याच्यातली. फक्त आता बांधायचं म्हणजे तारा वगैरे वडायच्या आहेत, थोड्याशा राहिल्या आहेत, पण त्यानंतर बांधतानाच ओढणार आहेत. मग आता डायरेक्ट काय करायचं, खुरपून झालं की बांधायला सुरुवात करायची आहे. मग ते बोलले तेव्हाच आपण तारा हे करूया, घट्ट करूया. नंतर मला घरी जाऊन सगळं शेळ्यांचं आवरायचं आहे, कारण मला परत ह्यांना गावात सोडायला जावं लागतं. मग मी काय केलं, थोडं अजून खुरपलं आणि घरी आले. तर ही लाकडं सगळी गोळा करावी लागतात, जी मी सकाळी जाताना शेवरी टाकून गेलते. हे बघा, अशी सगळी मोठी मोठी लाकडं असतात. मग हे काय होतं, अडकतात त्यांच्या दोऱ्यांमध्ये, मग सगळी गोळा करायची. आणि आज आमच्या गणेशने ना नवीन खेळ काढला आहे बघा, धूर केला, कारण लवकर धूर केला, मी याच्या आधीच केला. हे प एक पेंडकं मी गवत घेऊन आली आहे घरी, वासराला पण एक पेंडकं टाकला. तर ह्यांना काय करते, गोळा करते आणि गवत टाकते. तर गणेशने झोका बांधला पुढे तारेला, त्याचा एकट्याचाच खेळ चालू असतो, तो काय त्याला खेळायला कोणी लागत नाही. आजचं वातावरण बघा संध्याकाळचं कसं झालेलं आहे, आभाळ काय आलेलं नाही आहे, पावसाचं वातावरण नाही आहे. हे बघा, आणि सगळं गोळा केलं, धूर केला तिकडे शेळ्यांच्या ह्याच्यात, आणि त्यांना पण खायला दिलं. त्यांना सोडून घरी आले आणि नंतर मग चालू केला आम्ही फवारा मारायला. तर किती उशीर झाला होता बघा आम्हाला, साडेसहा होऊन गेले होते. पण काय होतं सकाळी पण मग सगळं हे झालेलं असतं, ओली झालेली असतात झाडं धुक्यामुळे, पाणी असतं झाडांवर, मग सकाळी फवारा मारायचा होत नाही. मग आम्ही काय केलं, गणेश मी आणि हे ह्या आम्ही तिघांनी मिळून मारला फवारा. तर रात बघा सा म्हणजे सात वाजलेत, वातावरण कसं झालेलं आहे, अंधार अंधार झाला आहे सगळीकडे. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तिकडे ते आमचं घर आहे, जी लाईट दिसते का इकडून तिकडे दिसते ते. तर झालं तर थोडंच राहिले, दोन तीन लाईन राहिल्या. इकडे बघा काहीतरी नवीन खेळ असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओ.